भारतीय जनता पार्टीचे
शीतल, शीतल,
देशमुख त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्या
शीतल, माईक चालू करा. खाली घ्या की.
खाली घ्या बॉल जरा.
यांना बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं भारतीय जनता पार्टीमध्ये. त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी एक माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं? मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे, त्यांचे जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांनी त्याला घेरता घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग आणि बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, हा.
खाली घ्या हो बूम जरा. बटन किती वर घेतलाय?
कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याच्या 5 मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे 2 मिस कॉल, हे सर्व हे दबावात मला सुद्धा मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणायचं आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेका समाजाशी घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे, त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे MSC मध्ये नाव आहेत, हे नावं बघा. इथं काय झालं माहिती का?
मारहाण कोणाकोणाला झाली? मारहाण कोणाकोणाला झाली?
बाजीराव सरवदेला मुक्का मारुती लागला. अजून त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कोणाचा मृत्यू आहे? मृत्यू कोणाचा नेमका सांगा.
बाळासाहेब पांडुरंग सरवदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा. अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदाराने या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहर अध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगत आहे, या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे आणि यांना खाली काय पाणी
कोणी कोणी मारलं?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे तिचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत, मला माहित नाही.
ठीक आहे, त्यांचे कुटुंबीय. हा.
माघारी घेतली होती का आज? माघारी घेतली होती?
हा, घेतली होती.
बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालंय का?
बघा.
मठावाल्याचं असं.
बोला बोला.
करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी 100 एवढे मोठे फोन आहेत. सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव. हो का? हे त्या बाजीराव सर्वजणी नावं सांगितलेले आहेत. विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अमर शंकर शिंदे. अजून
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख या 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 घटनेला कारणीभूत आहे.